नमस्कार, इरा रांगोळी आर्ट्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इरा रांगोळी आर्ट्स तुमच्यासाठी एक खूप वेगळं आणि एक हक्काचं असं व्यासपीठ कला क्षेत्रातलं तुमच्यासाठी आपण घेऊन येत आहोत. त्याचं नाव आहे कलागुरु बाय इरा रांगोळी आर्ट्स. कलागुरु या एकंदरीत वेगळा असा आपण संपूर्ण अशी एक फॅमिली तयार करत आहोत आणि या एकंदरीत पर्वामध्ये, या एकंदरीत प्रवासामध्ये रांगोळीच असं नाही तर रांगोळीसारख्याच किंवा कला संदर्भातल्या असंख्य अशा कलाकृती तुम्ही आता इथे शिकणार आहात, बघणार आहात. आणि या एकंदरीत कलागुरु बाय इरा रांगोळी आर्ट्समध्ये तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा आपण देणार आहोत. त्याचबरोबर या प्रशिक्षणाबरोबर छोटीशी स्पर्धासुद्धा आपण घेणार आहोत. आणि कला ही फक्त रांगोळीचीच अशी नाही तर आणखी वेगवेगळ्या गोष्टींची आपण कलाकृती किंवा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला आपण शिकवणार आहोत आणि त्याच्या स्पर्धा, सर्टिफिकेटसुद्धा आपण याचा तुम्हाला आपण देणार आहोत. अधिक माहिती आपल्या नवीन यूट्यूब चॅनल जे आहे इरा रांगोळी आर्ट्सचं, कलागुरु बाय इरा रांगोळी आर्ट्स, याच्यावरती आपण पब्लिश केलेलं आहे. संपूर्ण माहिती तुम्ही तिथं जाणून घेऊ शकता. या संदर्भातले जे काही रजिस्ट्रेशन असेल किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, कशा पद्धतीने करायचं आहे, वेबसाईट आपली काय आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे आपण देणार आहोत. तर मी तुम्हाला फक्त आवर्जून एवढंच सांगू शकतो की त्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जा. यूट्यूब चॅनलचं नाव अर्थात हेच आहे, कलागुरु बाय इरा रांगोळी आर्ट्स. त्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. असंख्य गोष्टीचं तिथे नियोजन तुम्हाला इथे पुढे पुढे आपण दाखवणार आहोत. लवकरच नवीन गोष्टी आपण म्हणजे 26 तारखेपासून, 26 मार्चपासूनच आपण या नवीन पर्वाला सुरू करत आहोत. 6 एप्रिलपासून म्हणजे रामनवमीच्या दिवशी आपला इरा रांगोळी आर्ट्सचा वर्धापन आहे, त्या दिवशी आपण या एकंदरीत नवीन पर्वाला सुरू करत आहोत. 21 दिवसांचं रांगोळी वर्कशॉप मोफत आपण घेत आहोत. त्याचबरोबर सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत आणि जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय अशा काही कॉम्पिटिशनसुद्धा आपण घेणार आहोत. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्यामध्ये एकच असाल आणि तुम्ही त्या रांगोळी स्पर्धेत भाग घेतला तर कदाचित तुम्हालाच ते प्राईजसुद्धा मिळू शकतं. राज्यस्तरीय स्पर्धा ही आपण पुण्यामध्ये 4 मेच्या आसपास आपण घेणार आहोत. कदाचित डेट मागे पुढे एखादी होऊ शकते. संपूर्ण माहिती आणि बाकीच्या गोष्टी या आपण आपल्या वेबसाईटवरती सुद्धा बघू शकता. वेबसाईट आपली हीच आहे, www.irarangoliarts.com किंवा www.kalagurubyirarangoliarts.com. आशा करत आहोत हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तुम्ही तुमच्या बाकीच्या फ्रेंड्सबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. याचं रजिस्ट्रेशन हे सुरू झालेलं आहे. रजिस्ट्रेशन हे ₹100 एवढंच फक्त याचं शुल्क आपण ठेवलेलं आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळू शकते. धन्यवाद.